नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये गणपती गौरी विशेष अशी फराळाची रेसिपी पाहणार आहोत. तर अतिशय कुरकुरीत ही चकली बनते. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये झटपट ह्या चकली तयार होतात. पाहू शकता अतिशय गोल गरगरीत तसेच काटेरी, अजिबात तेलकट बनत नाही, झटपट बनतात. अवघ्या अर्ध्या तासामध्ये अर्धा किलो चकली तुम्ही करू शकता. इथे पाहू शकता अजिबात तेलकट हात झालेला नाही. तर त्यासाठी इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदा पोहेला रेग्युलर पोहे जे वापरतो ते छान आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहे. आणि हे भाजल्यानंतर ह्यामध्ये डाळवं घेतलेलं आहे अर्धी वाटी. ह्या जागी तुम्ही भाजलेले जे चणे असतात त्याची टलफार काढून घेतली तरी चालेल. आणि आपल्याला नुसते गरम करून घ्यायचे आहे, डाळ भाजलेलीच असते. तर पोहे आणि हे डाळवं छान गार झाल्यानंतर मिक्सरच्या लहान भांड्यामध्ये टाकून ह्याची छान बारीक पावडर करून घ्यायची आहे. आणि ही पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे. तर इथे एक वाटी पोहे आणि अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे. छान बारीक पीठ ह्याचं करून घ्यायचं आहे आणि छान चाळून घेणे, जेणेकरून जे काही मोठे कण राहिले असेल ते चाळणीमध्येच राहतील. तर अशा प्रकारे सर्व चाळून झाल्यानंतर इथे तांदळाचे पीठ घ्यायचे आहे दोन वाटी. तर हे तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली वाळ वाळवून हे जे बारीक पीठ बनवून घेतलेले आहे तर हे ह्यामध्ये टाकून तेही छान आपल्याला चाळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही विकतचे तांदळाचे पीठ वापरले तरी चालेल. इथे मी राशनिंगचा तांदूळ वापरलेले आहे. तर हे मिश्रण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणे. तर ह्यामध्ये अर्धा लहान चमचा हळद, लाल तिखट टाकलेले आहे एक चमचा, कलोंजी टाकलेली आहे अर्धा चमचा. इथे तुम्ही काळे तीळ वापरले तरी चालतील. तसेच सफेद तीळ घेतले दोन चमचे, धने पावडर एक लहान चमचा, जिरे पावडर अर्धा लहान चमचा, तसेच रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर टाकले एक चमचा, हिंग टाकायचा आहे पाव लहान चमचा. तसे इथे बटर घेतलेले आहे दोन चमचे. इथे जर तुम्ही तेल वापरणार असाल तर चार चमचे घ्या. इथे मीठ टाकायचे आहे चवीनुसार. जर बटर सॉल्टेड असेल तर मिठाचे प्रमाण कमी ठेवणे. तसेच आपल्या नंतर पीठ मळून झाल्यानंतरही तुम्ही मसाला व मीठ ह्यात ॲडजस्ट करू शकता. तर बटर छान या पिठाला लावून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे जर गोळा तयार झाला तर आपले पीठ परफेक्ट तयार आहे. तर इथे थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला भाकरीच्या पिठाप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचे आहे. घट्टसर किंवा सैलसर मळू नये. सैलसर मळले तर चकलीला काटे येत नाहीत. तसे घट्टसर मळले तर चकली पाडताना बऱ्याच वेळा तुटली जाते. तर पीठ इथे पाहू शकता छान भाकरीच्या पिठाप्रमाणे मळून झालेले आहे. लगेच आपण चकली बनवणार आहोत. जेवढे पीठ त्या सोऱ्यामध्ये लागेल तेवढे पीठ पुन्हा एकदा हातावर छान मळून घ्यायचे आहेत. आणि इथे पाहू शकता सोऱ्यामध्ये चकलीची प्लेट टाकून आपल्याला पीठ भरून घ्यायचे आहे.
तर इथे जर तुम्हाला चकली बनवण्यासाठी वेळ नसेल आणि पीठ मळलेले असेल तर तुम्ही अर्ध्या ते एक तासानंतर ही चकली बनवून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता चकलीला अतिशय सुबक असे काटे येत आहेत आणि गोल गलगलीत आपल्याला चकली पडली जात आहे. चकली अजिबात कुठेही तुटत नाही. तर अशा प्रकारे छान इथे चकल्या मी पाडून घेते. तर इथे तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या तुम्ही चकल्या पाडून घेऊ शकता. तर इथे गॅसवर मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तर इथे ग्लॅ गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मिडियमवरच ठेवण्या चकल्या छान तळून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता सर्व चकल्या मी पाडून घेते. तर अशा प्रकारे चकल्या पाडून झाल्यानंतर तेल चेक करूया. तेल आपले छान गरम झालेले आहे आणि इथे गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवणे. तर अशा प्रकारे तुम्ही हातानेही चकली पाडू टाकू शकता तेलामध्ये किंवा अशा प्रकारे चमचा घेऊनही चकल्या सोडणे, जे तुम्हाला सोयीचे वाटेल त्यानुसार चकल्या तेलामध्ये सोडल्यानंतर पाहू शकता जास्त बबल आलेले होते आणि काही मिनिटातच हे बबल कमी झालेले आहे. म्हणजे आपली चकली हलकी कुरकुरीत कडक झालेली आहे. तर ती कडक झाल्यानंतर लगेच पलटी करायची आहे आणि दुसरी बाजू ही आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. हे तेलाचे बबल जर कमी झाले तर समजून जाणे आपली चकली छान कुरकुरीत अशी तळली गेलेली आहे आतपर्यंत. आणि ह्या चकल्या काढून एका जाळीवर ठेवणे, जेणेकरून जे एक्स्ट्राचे काही तेल असेल ते त्या जाळीतून निघून जाईल. तर पाहू शकता अशा प्रकारे सर्व चकल्या सोडून घेणे आणि छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता चकली टाकताना सुरुवातीला जास्त बबल असतात आणि नंतर चकली जेव्हा काढतो तेव्हा पूर्णपणे बबल आपले बंदच झालेले आहेत. तर इथे पाहू शकता क्वचित इथे तेलाचे बुडबुडे बाहेर येत आहेत. तर आपण इथे आता चकली काढून घेऊया, कारण चकली तळल्यानंतरही त्याची तळण्याची प्रोसेस चालूच राहते. तेव्हा अशा प्रकारे सर्व चकल्या आपल्याला तेलामध्ये सोडून छान दोन्ही बाजूंनी खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. तर चकली तळण्यासाठी घाई गडबड करू नये. जेवढी तुम्ही चकली छान तळून घ्याल तेवढी ती जास्त कुरकुरीत राहते आणि ह्या चकल्या तर संपेपर्यंत कुरकुरीत राहतात. नक्की एकदा ट्राय करा. तर आपल्या सर्व चकल्या तळून झाल्यानंतर तुम्हाला फायनल लुक दाखवते. चकलीला रंग छान आलेले आहेत, काटेही सुबक आलेले आहेत. तर इथे एक चकली तुम्हाला तोडूनही दाखवते. अक्षरशः तोंडात टाकताच विरघळणाऱ्या कुरकुरीत ह्या चकल्या झालेल्या आहेत. तर इथे पाहू शकता सहज तुटली जात आहे. तशाच ह्या चकल्या अजिबात तेलकट बनत नाहीत, तेल पित नाहीत. बनवायला अतिशय सोपे आहेत. नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.